मुंबई ते नागपूर 800 किलोमीटरचा असलेला हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, या महामार्गाचे काम करोडो रुपये खर्च करून झालेले आहेत, परंतु या कामात भ्रष्टाचार झाल्याने या महामार्गावर जागोजागी भेगा व खड्डे पडले असल्यामुळे येथे अनेक अपघात होऊन लोकांचा जीव गेलेला आहे. त्यामुळे या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या शासकीय अधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी यांना जबाबदार धरून त्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत, अशा स्वरूपाचे निवेदन माजी मंत्री सुबोध सावजी व काँग्रेस नेते मनोज कायंदे यांनी एका निवेदनाद्वारे किनगाव राजाचे ठाणेदार यांना काल महामार्गाची स्थळ पाहणी करून दिली. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. माजी आमदार, माजी राज्यमंत्री, माजी पालकमंत्री सुबोध केशव सावजी, वय 80 वर्ष, राहणार हल्ली मुक्काम डोणगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, मोबाईल नंबर 9527338993 यांनी आज समृद्ध महामार्ग संदर्भात लेखी कैफियत दिली आहे. त्यांच्या सांगण्यानुसार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई अंदाजे 800 किलोमीटरचा हा महामार्ग हजारो करोडो रुपये खर्च करून या महामार्गाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले असल्यामुळे या महामार्गाला सध्या भेगा पडणे, रस्त्यामध्ये खड्डे पडणे, रस्त्याची लेवल नसणे इत्यादी त्रुटी आज या महामार्गावर दिसत आहेत. महामार्ग बांधकामामध्ये ज्या शासकीय, प्रशासकीय, लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला आहे, अशा लोकप्रतिनिधी व अधिकारी यांच्यावर शासकीय निधीच्या भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच या महामार्गाच्या निकृष्ट बांधकामामुळे रस्ता तयार झाल्यापासून जे अनेक अपघात झालेले आहेत व या अपघातात जे शेकडो प्रवासी मृत्युमुखी पडलेले आहेत, म्हणून ज्यांच्यामुळे हे प्रवासी मृत्युमुखी पडले किंवा अपघातग्रस्त झालेत अशा अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत व पोलीस खात्यामार्फत ही कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, अशी आग्रहाची मागणी त्यांनी आपल्या निवेदनातून केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेस पक्षाचे युवा नेते मनोज कायंदे, आम पक्षाचे मंगेश तिडके यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांसोबत किनगाव राजाचे ठाणेदार विनोद नरवाडे यांनी पंचासमक्ष समृद्धी महामार्गाची पाहणी केली व त्यानंतर माजी मंत्री सुबोध सावजी यांनी या समृद्धी महामार्गासंदर्भात दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज 25 जून 2024 आम्ही आहे हिंदू सम्राट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर. आज आमच्यासोबत किनगाव राज्याचे ठाणेदार आणि नरोडे आणि आमचे युवकांचे नेते मनोज कायंदे आणि काही पत्रकार मंडळीसुद्धा आहे. इथे याच्यासाठी आलो आम्ही की या पुलावर 5 डॅमेज एकाच पुलावर आहे आणि एकाच पुलावर 5 डॅमेजेस कसे होतात आणि याच्यामध्ये अनेक लोकांचा जीवित्वाला हानी झालेली आहे. या रस्त्याला पूर्ण 800 किलोमीटरला माझी माहिती अशी आहे 55,000 कोटी रुपये खर्च झालेला आहे. एका किलोमीटरला किती होते याचा अंदाज काढा. आणि नागपूर ते मुंबई 800 किलोमीटर रस्ता आहे फक्त. या 800 किलोमीटरच्या रस्त्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं. पहिल्यांदा याची ट्रायल घेतली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी. त्याच्यानंतर याच्यावर जी अपघाताची मालिका सुरू झाली, 200-300 लोकांच्या वर मृत्युमुखी पडले. माझी PSOकडे माहिती मागणी अशी केली मी कैफियतमध्ये, ज्यांच्यामुळे हे अपघात झाले यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ज्या लोकांमुळे हे भ्रष्टाचारी काम झालं यांच्यावर भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल करून यांना हतकड्या लावाव्या आणि यांच्याकडून पैसा वसूल करावा. आज मी पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांचे धन्यवाद देतो. या विभागाच्या DYSP Kadam ह्या येणार होत्या, पण यांना सांगितलं. खरोखर पोलीस लोकांनी, पोलीस स्टेशननी खूप सहकार्य केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हे काही बरोबर काम नाही आहे. आपण जिथे उभं आहे त्याच्या आधी बीबीच्या हद्दीमध्ये एवढा पाय जाईल एवढा असा खड्डा पडलेला आहे. तरी पण पत्रकारसुद्धा आले, त्यांनी सहकार्य केलं, त्यांनाही धन्यवाद.